कवठेमहांकाळ शहरातील धुळगाव रस्ता परिसरातील शानाबाई शंकर जाधव वय वर्ष अठ्ठावन्न या महिलेचा मृतदेह सव्वीस मार्च रोजी दुपारी एकच्या सुमारास राहत्या घरी आढळून आला होता. या खून प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने एका संशयितास ताब्यात घेतलं आहे. पोलीस चौकशीत त्याने खुनाची कबुली दिली आहे. सदर खून अनैतिक संबंधाच्या कारणातून झाला असल्याचं निष्पन्न झाले. किरण आकाराम गडदे वय वर्ष वीस, राहणार बाज, तालुका जत असे संशयिताचं नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शानाबाई जाधव या धुळगाव रस्त्यावरील हॉटेल डायमंडजवळ एका खोलीत भाड्याने राहत होत्या. मयत शानाबाई जाधव या फोन उचलत नसल्याचं लक्षात आल्यावर त्यांच्या मुलाने पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. त्यानंतर स्थानिक पोलिसांनी शानाबाई जाधव या राहत्या घरी जाऊन पाहणी केली. त्यावेळी घरास कुलूप होतं आणि घरातून दुर्गंधीचा वास येत होता. पोलिसांनी घराचे कुलूप तोडून पाहिले असता घरात शानाबाई यांचा मृतदेह आढळून आला आणि घराला बाहेरून कुलूप असल्याने संशयिताने महिलेचा गळा दाबून खून केला असावा आणि कुलूप लावले असावे अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली. घटनास्थळाची पाहणी केली असता कोणताही पुरावा उपलब्ध नव्हता. त्यामुळे तपासाचे पोलिसांसमोर आव्हानच होते. तपासाची सूत्रे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाकडे आल्यानंतर कोणताही पुरावा हाती नसताना तांत्रिक तपासावर भर दिला गेला असता खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी किरण गडदे हा असल्याचं तसेच तो मालगाव येथील लक्ष्मीनगर येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला आणि त्यावेळी एक युवक संशयितरित्या थांबलेला दिसला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने प्रारंभी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु नंतर त्याने खुनाची कबुली दिली. अनैतिक संबंधांच्या कारणातून झालेल्या वादातून तेवीस मार्च रात्री गळा दाबून महिलेचा खून केल्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi, Kavathe Mahankal.